संपूर्ण महाराष्ट्रभर 27 फेब्रुवारीला मराठी भाषा गौरव दिन साजरा केला जातो. प्रत्येक मराठी माणूस हा दिवस मोठ्या उत्साहाने आणि अभिमानाने साजरा करतो. हा दिवस आपल्या मायबोलीचा सन्मान करण्याचा आणि समृद्धी वारशाला उजाळा देण्याचा आहे. भारतातील अनेक प्रमुख भाषांपैकी एक मराठी भाषा आहे. तसेच मराठी भाषेला खूप मोठ्या प्रतीक्षेनंतर आता abhijat भाषेचा दर्जा देखील देण्यात आला आहे. या मराठी भाषा गौरव दिनानिमित्त राज्याच्या विविध भागांत अनेक उपक्रम आयोजित केले जातात. यंदा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष raj thackeray यांच्याकडून मराठी भाषा गौरव दिनानिमित्त कार्यक्रमांचे आयोजन केले. मुंबईत दादर येथल्या छत्रपती शिवाजी पार्क मैदानात मराठी भाषा गौरव दिनाचं औचित्य साधत मनसेकडून एक भव्य पुस्तक प्रदर्शन भरवण्यात आले आहे. विशेष म्हणजे या पुस्तक प्रदर्शनाच्या पार्श्वभूमीवर काही मान्यवरांच्या आवडीच्या कवितांची मैफिलही रंगणार आहे. तसेच महाराष्ट्राचे राजवस्त्र असलेली पैठणी कशी विणतात हे पाहण्याची संधी या कार्यक्रमात पाहायला मिळणार आहे. नेमकं या पुस्तक प्रदर्शन सोहळ्यात काय काय असणार आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी धनश्री पाठरी. आपण पाहतात आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मराठी भाषा दिनानिमित्त शिवाजी पार्कवर मनसेतर्फे पुस्तक प्रदर्शन आयोजित करण्यात आले आहे. नामांकित प्रकाशकांच्या पुस्तकांचे 105 स्टॉल्स या प्रदर्शनात मांडण्यात आले असून हे पुस्तक प्रदर्शन गुरुवार 27 फेब्रुवारी ते 3 मार्च या कालावधीत सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत सुरू असेल. म्हणजे सुमारे 4 दिवस हा प्रदर्शन सुरू राहणार आहे. गुरुवारी सायंकाळी पुस्तक प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले असून यावेळी मनसेचे अध्यक्ष raj thackeray आपल्या आवडीच्या कवितांचे वाचन करणार आहेत. तसेच विविध क्षेत्रातील दिग्गज मान्यवर यावेळी कविता वाचन करणार आहेत. या पुस्तक प्रदर्शन कार्यक्रमात आदान प्रदान अंतर्गत घरातील जुनी पुस्तके आणि 10 रुपये देऊन कोणतेही पुस्तक वाचकांना घेता येणार आहे. हे प्रदर्शन अनेक शाळकरी तसेच महाविद्यालयीन विद्यार्थी तसेच लाखो पुस्तकप्रेमी पाहायला येण्याची शक्यता असून त्या दृष्टीने नियोजन करण्यात आले आहे. याशिवाय सर्व गृहिणींची आवडती पैठणी कशी विणली जाते हेही या ठिकाणी पाहायला मिळणार असल्याचे मनसेचे उपाध्यक्ष यशवंत किल्लेदार यांनी सांगितले. या भव्य पुस्तक प्रदर्शनाबाबत स्वतः manse अध्यक्ष raj thackeray यांनी ट्विटरवर पोस्ट करत सांगितले की मराठी माणसाला वैश्विक दृष्टिकोन निर्माण व्हावा, पण त्यासाठीची खिडकी ही मराठीचीच असावी आणि म्हणूनच हे पुस्तक प्रदर्शन आयोजित करत आहोत. या प्रदर्शनाला जरूर भेट द्या असे आवाहनही raj thackeray यांनी केले आहे. manse आयोजित abhijat पुस्तक प्रदर्शनानिमित्त अनेक मान्यवरांचे काव्यवाचन या ठिकाणी होणार आहे. यामध्ये प्रसिद्ध गायिका आशा भोसले यांची उपस्थिती असणार आहे. शिवाय जावेद अख्तर, अशोक सराफ, सोनाली बेंद्रे, विकी कौशल, आशुतोष गोवारीकर, अभिजात जोशी, रितेश देशमुख, शर्वरी वाघ, नागराज मंजुळे, विजय दर्डा, भरत दाभोळकर, गिरीश कुबेर, पराग करंदीकर, राजीव खांडेकर, महेश मांजरेकर, लक्ष्मण उतेकर आणि raj thackeray यांची उपस्थिती असणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व नामांकित प्रकाशक या प्रदर्शनात त्यांची पुस्तकं घेऊन येणार आहेत. विशेष म्हणजे मराठी साहित्याचे दर्शन घडवणारे हे प्रदर्शन असेल असे raj thackeray यांनी म्हटले आहे. या प्रदर्शनाचे औपचारिक उद्घाटन झाल्यावर काही मान्यवरांना बोलावून त्यांच्या आवडीची एक कविता त्यांनी म्हणावी असे जवळपास 17 मान्यवरांनी आनंदाने या कल्पनेला होकार दिला असे देखील raj thackeray यांनी सांगितले आहे. इतक्या मान्यवरांच्या मुखातून मराठी कविता ऐकणे हा एक अनुभव असेल, तो प्रत्यक्ष अनुभवायला याच. आपली marathi bhasha ही आपली ओळख आहे आणि आपली शक्ती देखील. या भाषेत किती अफाट साहित्य आणि त्यातून विचार निर्माण झाला आहे हे पुढच्या पिढ्यांना कळायलाच हवं. आणि हे का करावं लागेल तर आजकाल दोन मराठी माणसं सुद्धा सर्रास एकमेकांशी हिंदी किंवा इंग्रजीत बोलतात. असं का होतंय हे कळत नाही. मराठी उत्तम साहित्याची भाषा होतीच आणि ती परंपरा सुरू देखील आहे, पण मराठी ही आता ज्ञानाची भाषा देखील व्हायला लागली आहे. जगभरातील अनेक उत्तमोत्तम पुस्तकं मराठीत येत आहेत, ज्यातून बदलत्या जगाचं भान येणं सहज शक्य आहे. हे आत्ताच्या पुढच्या पिढ्यांना मनात रुजवावं लागेल आणि हे जर घडलं तर अजून ताकदीने लेखक, विचारवंत या भूमीत निर्माण होतील. मराठी माणसाला वैश्विक दृष्टिकोन निर्माण व्हावा या दृष्टिकोनातून या पुस्तक प्रदर्शन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. त्यामुळे या पुस्तक प्रदर्शन सोहळ्याला नक्की भेट द्या आणि अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी टाईम महाराष्ट्रला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.